ई, हा काय प्रकार? काय केलं मम्मी हे असं? बापा बापा बापा, अरे देवा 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 देवा, अरे बाप रे बाप.
हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही खूप छान मस्त मजेत असणार आहात. तर तुम्ही बघू शकता आमची आजची मॉर्निंग कशी झालेली आहे. सकाळी मी झोपीत होते तर मला बाथरूममधून आवाज येत होता, तर म्हटलं बघूया काय चाललं. तर बघते तर काय मम्मीनी गोधड्या धुवायला काढल्या होत्या. तिने 3-4 गोधड्या, 2 चादरी वगैरे धुवून टाकलेल्या आहेत. तर मी सकाळी उठले, झाडू वगैरे मारला, सगळं गादी वगैरे नीट केली आणि त्याच्यानंतर मी फ्रेश झाले, चहा वगैरे केला. तर तिला सकाळी उठल्याबरोबर चहा लागते, तर आम्ही इथे चहा पित आहोत.
मटणावर रातच्या तुटून पडलेत बघा, कढईत खाणं चाललंय मटण, मज्जाच मजा. 2 दिवस झाले. आणि हे बघा मी काय खाते, फरसन. या सर्वजण नाश्ता करायला. फरसन खाते मी, फरसन. मी मटण खात नाही, ॲलर्जी आहे मला मटणाची. आधी मी खायची मटण, पण माझ्या लग्नापासून मला ॲलर्जी झाली है ना. मटण खाल्लं की अंग उतू येते, खाजवते, तेव्हापासून मग मी मटण खाल्लं सोडलं. दोघं जण रात्रीच्या मटणवर तुटून पडलेले. नाश्ता झालोय. आंघोळ सुद्धा आली माझी, बघू शकता तुम्ही. रात्री मी तेल लावलं, मस्त मेहंदी लावली होती काल आणि तेल बनवलं. जर तुम्हाला मी तेल कसं बनवते किंवा मेहंदी कशी भिजू घालते जर तुम्हाला कोणाला जर बघायला आवडेल तर मला कमेंट करून सांगा, मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल माझी मेहंदी भिजवायची पद्धत आणि तेल बनवण्याची पद्धत. बघू शकता पूर्णपणे तेल लावून घेतलेलं आहे, एकदम मालिश करून माझ्या आईने लावून दिलं रात्री. आणि आता केस धुवायचे आहेत, वॉश करायचे आहेत छानपैकी. जर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल मी तेल कसं बनवते ते बघायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. चला आता नाश्ता करून घ्यायचा आहे, आंघोळी आहे, स्वयंपाक आहे. चला मग ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
तर गाईज, नाश्ता वगैरे सर्व झालेला आहे. तर रात्रीची भाजी उरलेली होती आणि चपात्यासुद्धा उरलेल्या होत्या, 3 चपात्या होत्या उरलेल्या. तर गावाकडे नेहमी अशी आई बनवायची की भाजी चपाती उरलेली असली की त्याच्यामध्ये भाजीमध्ये चपाती मोडून त्याचा गरम करून काला बनवायची. तर तसंच आत्ताही तिने केलं होतं. तर भाजीत मिक्स करून त्याच्यामध्ये चपाती मोडून तिने गरम करून काला बनवला. तर ते दोघांनी नाश्ता करून घेतलेला आहे त्याचा. आणि मी फरसण खाल्लेलं आहे. मी चिकन म्हणजे मटण खात नाही, मी चिकन खाते, अंडे खाते, मटण खात नाही. कारण की लग्नाच्या वेळेस मला ॲलर्जी झाली होती, म्हणजे माझ्या लग्नाच्या 8 दिवसाच्या आधीच मला ॲलर्जी झाली होती मटणाची. तर ते खाल्ल्यानंतर पूर्ण शरीर असं उतू आल्यासारखं होते, पूर्ण लाल होते आणि खाजवते. तर तेव्हापासून मी चिकन म्हणजे मटण सोडून दिलेलं आहे. तर मटण मी तेव्हापासून खात नाही, फक्त चिकन आणि अंडे खाते. तर मी फरसण वगैरे मला खूप आवडते गावाकडचं फरसण. तर ते आईने पॉकेट आणलेलं होतं, ते मी फरसण खाल्लेलं आहे. तर इथे आता चिकनची भाजी बनवायची आहे, तर त्याच्यासाठी मसाला मी काढून ठेवलेला आहे, लसूण सोलून ठेवला, कांदा कट करून ठेवला भाजायसाठी आणि खोबरंसुद्धा मी कट करून ठेवलेलं आहे. आणि इथे नाश्त्याची भांडी जी आहे तर ते मी धुवून घेत आहे. तर मम्मी म्हणत होती मी करते, म्हटलं नको राहू दे, तू नको करू, मीच करते. कारण की कसं आहे ना, आली तर 2-4 दिवसासाठी येते, तर तेवढ्या दिवसात तिलाही कामाला लावणं योग्य नाही वाटत. त्यासाठी मी तिला आरामच जेवढं होईल तेवढं मी आरामच देत असते, तिला काही काम करू देत नाही. तर इथे बघू शकता माझी आता भांडी वगैरे झालेली आहे. तर मिस्टर गेले होते मार्केटमध्ये, तर त्यांनी मार्केटमधून भाजीपाला वगैरे आणलेला आहे, चिकन आणलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता केळी आणलेले आहे, टमाटर आणलेले आहेत आणि सफरचंद आणलेले आहेत, अद्रक आणलेली आहे, दूध आणलेलं आहे, दहीचं एक पॉकेट आणलेलं आहे, कारण की दही आता बनवायचं आहे तर इर्जनसाठी पाहिजे. तर इथे बघू शकता मोतीचूरचे लाडूसुद्धा आणलेले आहेत. तर अशा प्रकारे खूप म्हणजे सगळं मार्केटमधून सामान आणलेलं आहे. तर मोतीचूरचे लाडू मलाही आवडतात खूप आणि मिस्टरांनाच गोड सगळ्याच प्रकारचे गोड आवडतात, मिठाई सगळ्या प्रकारची आवडते. आणि कांदे तू आणलेले आहेत, तर कांदे एवढे महाग झाले गाईस, तुम्हाला काय सांगू, खूप महाग झालेले आहे कांदे. टमाटे तर आता 100पर्यंत भाव जाणार आहे टमाट्याचा, 80 रुपये किलो टमाटे आहेत. तर खरंच खूप भाजीपाला महाग झाला, असं वाटतं त्यांना भाजीपाला महाग झाला, खावं की नाही खावं असं झालेलं आहे. तर काय खायचं काय नाही खायचं खरंच काही कळत नाही. आणि कांदे पण तेवढेच महाग झालेले आहेत. तर खरंच म्हणजे खूपच महागाई वाढत आहे, काय करा काहीच म्हणजे समजत नाही. पण खाल्ल्याशिवाय पर्याय नाही, भाजीला तर लागते, बिना कांद्याची भाजी चांगली लागत नाही, टमाटरची बिना टमाटरची भाजी चांगलं लागत नाही. थोडीशी कोथिंबीर तर आम्ही किती दिवसापासून मी आणलेलीच नाही आहे, कारण कोथिंबीर एवढी महाग झाली गाईस तुम्हाला काय सांगू. आणि थोडीशी कोथिंबीर 10 रुपयाची 2च अशा काड्या येतात, तर तेही मग खावं नाही वाटत. तर मग कोथिंबीर मला तर असं आहे ना, कोथिंबीर नसली तर मला भाजी म्हणजे चांगलीच वाटत नाही. पण आता काय करणार, पर्याय नाही आहे. एवढं महागाचं खरंच ना घ्यायला पण खरंच खूप हे वाटते की नको वाटते. त्यामुळं कोथिंबीर वगैरे काही आणली नाही आहे. तर मग आता इथे तुम्ही बघू शकता चिकन वगैरे बनवायचं आहे. आता आई म्हणली की मला पण भूक नाही, मिस्टर म्हणले मलासुद्धा भूक नाही आहे, त्यांनी नाश्ता केलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता छानपैकी फ्रूट्स वगैरे मी फ्रीजवर ठेवलेले आहे. आणि हे मी मम्मीनी काल आणले होतं फ्रूटचे जे बास्केट आहे ते एवढी छान दिसत आहे ना, त्याच्यावर मी केळी ठेवली, खूप छान दिसत आहे. तर इथे आता चहा बनवून चालू आहे. तर आईला थोडा चहा लागतो, त्यामुळे मग तिच्यासाठी चहा बनवलेला आहे. आणि आता इथे देत आहे मी भाजीला चिकनला फोडणी देत आहे, म्हणजे आता बॉईल करण्यासाठी टाकत आहे चिकन. तर चिकन मी छानपैकी धुवून घेतलेलं आहे. आणि मला चिकन ना कोणाच्या हातचं धुतलेलं आवडत नाही, बिलकुल आवडत नाही. मी चिकन माझ्याच हातचं धुते, कारण की मी एक एक पीस ना क्लीन करते आणि स्वच्छ धुवून घेते मी चिकन. मी त्यासाठी कोणाला चिकन धुवूच देत नाही. तर इथे छानपैकी मी चिकन धुवून घेतलेलं आहे. तर मी कढईमध्ये तेल टाकलं, थोडंसं जिरं टाकलं, कांदा टाकला आणि त्याच्यामध्ये मस्त कांदा फ्राय होऊ दिला. त्याच्यामध्ये हळद टाकली, चिकन टाकलं आणि आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून बॉईल करायला ठेवलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी मसाला वगैरे आता तयार करत आहे. तर इथे लसण, कांदा, परत खोबरं, परत गरम मसाले, सगळे जगभरातले गरम मसाले घालायचे सगळे. तर मी इथे सगळे म्हणजे गरम मसाले टाकलेले आहेत आणि छानपैकी असा मसाला भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजून ठेवलेला आहे. तर आता स्वयंपाकाची गरज नाही आहे. तर मी थोडंसं चिकनचे रस्सा घेतला, भात घेतला, ते खाल्लेला आहे. तर मम्मी इथे बघू शकता काय करत आहे. तर मम्मी इथे बसलेली आहे पोत विणायला. माझी पोत विणायची आहे आणि तिचीसुद्धा विणायची आहे. तर इथे ती पोत विणत आहे. तर तिला पोत विणायला फारच आवडते आणि तिला त्याच्यामधली आवडसुद्धा आहे आणि ती एकदम फास्ट विणते ना, खूप फास्ट विणते. आणि गावाकडं सगळ्या बाया शेजारच्या वगैरे लांबून लांबून गावातल्या पूर्ण बायका तिच्याकडेच येतात पोत वगैरे घेऊन, काही विणायचं असले तर. तर माझी पोत तर अक्षरशः तिनं 5 मिनिटाच्या आतच विणून दिलेली आहे. तिला त्यातली खूप जास्त टेक्निक आहे.
खाय मग मी केळं. पाऊस चालू झालेला आहे. लाईट सुद्धा गेली, 1 तास झाले आणि बघू शकता पाऊस चालू झाला. केळ खाना. इथे पोत विणणं चालू आहे, माझ्याकडे ती विणलेली आहे.
आज नाही पण उद्या गोड लागेल ना खेळ.
जास्त गोड नाही ना?
काय खा खा की. तुरट.
नेऊन ठेवतो.
खा ना. लाडू आणा. आंघोळ राहिली करायची माझी अजून.
आंघोळ करायची तुला किती मिनिट लागतं आंघोळ करायला?
आणि ही पोत विणलेली आहे माझ्या गळ्यात, ते बघा कशी दिसते सांगा. याच्यामध्ये सोन्याचे मणी टाकले नाही, ते खूप सारे चिपलेले आहेत माझे मणी. फक्त 2 मणी टाकले आणि ते चिपलेले मणी ते मोडायचे आहेत. ते पोत विणणं झाले की हे एक्स्ट्रा कपड्याचं गठुडं बांधलेलं आहे. तर हे गोधड्या सुद्धा शिवायचे आहेत आता. गोधड्या शिवायचे आहेत मम्मी.
शिवना शिवना.
हा, तर आता हे गोधड्या शिवून घेते मी 4-5 आता आहे तर.
पाणी गेलंय.
पाहिल्या का त्या गोधड्या?
पाऊस चालू झाला. गोधड्या सकाळी धुतलेल्या होत्या खूप साऱ्या, तर त्या वाळल्यात. तर आता बघू शकता तुम्ही,
अरे बस भजी
तिची पोत विणणं चालू आहे. माझे हे जे मणी आहेत ना, हे बारीक आहेत. तिच्या गळ्यातले जे आहेत ना ते जाड जाड मणी आहेत. तर हे खूप छान. कुठले मणी म्हणतात मम्मी याला?
कृष्ण म्हणून.
कृष्णल.
हम्म.
कृष्णल मणी खूप छान दिसतात आणि खूप म्हणजे चमकतात.
या. ये.
तर बघा कसं सुंदर दिसत आहे. इकडे त्यांना लाडू घे मम्मी.
मी नाही घेत. नाही, मी खात नाही.
लाडू खा ना. का बरं?
हा, मी नाही खात नाही. सुई असते का नाही? जमलं असतं.
मोतीचूर लाडू. वातावरण खूप गरमीत झालं, खूप गरम होते. चला मला आंघोळ करायचे आहेत, कपडे धुवायचे माझे.
हम्म.
आभाळ भरपूर आलेलं आहे. हा, तळ्यातले 2 टाक मग इकडं.
हा.
कमी बनवली मग.
तर बघू शकता गाईज, हे माझे मणी किती चिपलेले आहेत. खूप सारे चिपलेले ते.
सुई कुठे काय पडली काय माहिती याची.
हे बघा.
सुई कुठे पडली काय नाही. दिसली का तुला सुई?
नाही. तर बघा खूप सारे मणी चिपलेले आहेत माझे. आणि ही माझ्या आईची पोत आहे. तर हिची चांगली, तर चांगली आहेत मम्मी.
हे एकच म्हणायची. हा हा, पाच बकेन सर.
डोरलं नाही एवढं चांगलं.
म्हणून तर म्हटलं त्या डोरलं.
आणि ही माझी वेगळी पोत आहे ही. तर ही बघा, तरी चालूच आहे. तर मी अशीच विणलेली होती.
ते त्याच्यात नको टाकू ना, अशी बाजूला घे ना.
गळ्यातली मस्त वाटते माझ्या.
पाय.
तर छान वाटते माझ्या गळ्यातली पोथी.
का बाय, यातला एक मणी घेतो आणि मला मणी टाकून देतो तो याच्यात. हा, काय तर चिपेलच आहे.
तर चला मग आता मला आंघोळ करायची आहे, कपडे धुवायचे राहिले, बेसिंग भरलेलं आहे भांड्यानी, तर पाणीसुद्धा आता गेलेलं आहे.
काय चिपेल आहे.
तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. मी सगळं आवरून घेते आणि भाजी वगैरे केली नाही, भाजी फक्त बॉईल करून ठेवली, कारण की या दोघांनी सकाळी नाश्ता केला होता रात्रीच्या मटणाच्या भाजीचा, तर त्यांना काही जेवायचं काम नाही आणि वरून मिठाई हे ते खाल्लं तर मग त्याच्यामुळे काही भूक नाही आहे. तर मी चिकन बॉईल केलं, चिकनचा थोडासा रस्सा आणि त्याच्यामध्ये भात वगैरे खाऊन घेतला. तर भाजी बॉईल करून ठेवलेली आहे, तर भाजीला संध्याकाळी बनवायचं. तर आता बाकीची कामं वगैरे आवरून घ्यायचे आहेत, तर ते आवरून घेते. चला मग तोपर्यंत भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुमच्या आजच्या पुरती मी इथंच रजा घेते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट करा आणि Poojachi duniyala subscribe करायला विसरू नका. चला bye bye.
Bye bye.